दहा वर्षापूर्वी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर आरक्षणाचा निर्णय घेऊ असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलं ते आज तागायत दिले नाही पाच वर्षापूर्वी एक हजार कोटी निधी देऊ असं सांगितलं पण ते दिलं नाही भाजपात धनगर समाजाला किंमत नाही ही निवडणूक सर्वांची आहे भाजपा हा पक्ष जाती धर्मात भांडणं लावतो माळी धनगर वंजारी हा माधव पॅटर्न केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी वापर लाडकी बहीण अडीच वर्षापूर्वी नव्हती का आत्ताच ती लाडकी झाली हा सगळा इलेक्शन जुमला आहे पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या खांद्यावर घोंगळं आणि हातात काठी दिली याचा अर्थ धनगर समाज शब्दाला पक्का असतो विश्वास ठेवतो हो लवली सर्कल चौकात महाराणी अहिल्याबाई होळकर स्मारक करण्याचा शब्द आमदार गाडगे यांनी पाळला नाही पृथ्वीराज बाबा आता तुम्ही ते पूर्ण करा धनगर आरक्षणासाठी विधिमंडळात आवाज उठवा पृथ्वीराज बाबा यांना आमदार करा ते आपले प्रश्न सोडवत आपली फसवणूक केलेल्या भाजपाला आणि अपक्षाला मतदान करू नका यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी महाराणी अहिल्याबाई होळकर यांचं थेट वंशज राजे सांगलीत माझ्या प्रचारात सहभागी झाले त्यांचा पायगुण मला विजयी करणार हा विश्वास आहे आश्वासन देऊन फसवणूक केलेल्या भाजपाला मत देऊ नका त्यांना धडा शिकवा दहा वर्ष मी काम करतो आहे आता पाच वर्ष मला द्या मी आपल्या आरक्षण प्रश्नांवर विधिमंडळात आवाज उठवणार आणि लवली सर्कल चौकात अहिल्याबाई होळकर स्मारक करण्यासाठी कटिबद्ध आहे असं सांगून हात चिन्हा बटन दाबून भरगव मतांनी निवडून देण्याचं आवाहन केलं यावेळी डॉक्टर नामदेव कस्तुरा अजित दुधाळांना महाराज व प्राध्यापक एन डी यांनी पृथ्वीराज बाबांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन केलं प्रारंभी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात स्वागत सागर वनमाने व आभार दादा शिंदे यांनी म्हणले प्रशांत देशमुख प्रकाश बनने सुरेश बंडगर अजित दुधा डॉक्टर विक्रम कोळेकर तानाजी मनमाने अमोल गडदे प्राध्यापक एन डी बिरणाळे संभाजी सरगर ए डी पाटील इलाई बारुद्वारी अप्पासाहेब पाटील व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लेखनी सम्राट न्यूजच्या चे, युट्यूब चॅनलला लाईक ला, ला, करा शेअर करा सबस्क्राईब करा बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स